नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांचे रिपोर्ट. सुनगाव येथील मानव प्रगती बुद्ध विहार शौर्य दिनानिमित्त शुरवीरांना आणि विजयस्तंभाला मानवंदनेचा कार्यक्रम दिनांक 1 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन पत्रकार गजानन खिरोडकार, गजानन सोनटक्के, अनिल भगत, लक्ष्मण अंदुरकार, रामेश्वर कुनगाडे, किसन अर्दळे, विनोद अंदुरकार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पंचशील ध्वज फडकवून सामूहिक बुद्ध वंदना व त्यानंतर शूरवीरांना व विजयस्तंभाला सामूहिक मानवंदना देण्यात आली. सामूहिक सरणते गाथा घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सूत्रसंचलन अजय अंदुरकार यांनी केले तर आभार राजू अंदुरकार यांनी मानले. यावेळी भीमाई महिला बचत गटाच्या अध्यक्षा विजयमाला वानखडे यांनी भीमगीतांचे गायन केले. सुनगाव येथील प्रल्हाद भगत, सुनील हिवराळे, भीमराव मगर, सिद्धार्थ सिरसाट, राष्ट्रपाल शिरसाट, संतोष अंदुरकार, राहुल वानखडे, संतोष गाढे, कैलास वानखडे, मनोज अंदुरकार, मिलिंद वानखडे, गणेश अंदुरकार, पवन जाधव, गुणरत्न दामोदर, कडू अंदुरकार, अक्षय कुनगाडे, दादाराव अंदुरकार, संदेश वानखडे, रोहित अंदुरकार, आदेश वानखडे यांचेसह समस्त उपासक, उपासिका तसेच मिलिंद मित्र मंडळाचे सदस्य मानवंदनेसाठी उपस्थित होते.